नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. स्वागत आहे तुमचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात की इथे एका घराची पूजा चालू आहे. तर कोणाचं आहे ते घर, तुम्हालाही प्रश्न पडला असेलच. तर हे माझ्या मावशीचं घर आहे. तर इथे मी नाशिकला आलेली आहे कारण मावशीच्या घरभरणीचा कार्यक्रम होता. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आताच आत्ताच सुट्ट्या होत्या आयुषला, त्यावेळेससुद्धा येणं झालं होतं. तर म्हणूनच मग आता फक्त दोन एक दिवसांसाठी प्रोग्रामच्या निमित्ताने यायला मिळालं. तर इथे तुम्ही बघू शकतात वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलवर तुम्ही स्वामी सेवेशी रिलेटेड काही व्हिडिओ बघत असतात, तसेच काही डेली व्लॉगसुद्धा बघत असतात. तर हा व्हिडिओ शेअर करण्यामागचं कारण असं की हे जे घर आहे आणि ही जी प्रगती आहे ती फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने आहे. आणि मला सांगण्यास आनंद होतो की हे माझ्या मावशीचं तिसरं घर आहे. कारण पहिले जेव्हा यांनी सुरुवात केली तेव्हा अतिशय छोट्याशा अक्षरशः सिंगल रूममध्ये यांनी सुरुवात केली होती आणि काकांची नोकरीसुद्धा फिक्स अशी नव्हती. पण आता त्यांचं इतकं चांगलं चालू आहे, फक्त स्वामींच्या कृपेने आहे. आणि दीदीसुद्धा जमेल तशी, तिच्याकडून होईल तशी स्वामींची सेवा करत असते. तर मावशीला मी दीदीच म्हणते. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखी एक लहान मावशी आहे तिच्या घरी आम्ही गेलो होतो, तो ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला होता. पुढच्या महिन्यामध्ये तिच्यासुद्धा घराची घरभरणी असणार आहे, तर तो ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि मी हे यासाठी शेअर करत आहे की ती जी लहान मावशी आहे, जेव्हा आम्ही खूप लहान होतो तेव्हापासून, म्हणजे तिच्या लग्नाच्या आधी ती जेव्हा स्वामींची सेवा करायची तर तेव्हापासून आम्हाला स्वामींचं नाव आणि स्वामी कोण आहेत हे माहिती झालं. आणि तेव्हापासूनच मग स्वामींचं नाव सुखात आणि दुःखात आमच्या सगळ्यांच्या मुखात असतं. तर हे जे घर आहे हे पाथर्डी फाटा या एरियामध्ये त्यांनी घेतलं आहे आणि खूप डेव्हलप एरिया आहे. तसेच आणखी एक जे घर आहे ते सिडको भागामध्ये आहे, तो पण रो हाऊसच आहे. आणि आत्ता सध्या जे ते राहतात ते पुण्यामध्ये, तर ते सुद्धा त्यांचं स्वतःचं घर आहे आणि त्या ठिकाणी ते राहत आहे. सुरुवातीला ते जेव्हा पुण्यामध्ये राहत होते तेव्हा त्यांचं अगदी छोटंसं असं रूम होतं, अगदी एक बेडरूम इतकाच सिंगल रूम होता आणि त्यामध्येच किचन आणि बाथरूम छोटंसं असं होतं. तर तुम्ही कदाचित तुम्ही कोणी बघितलंही असेल तसं. अशा रूममधून त्यांनी सुरुवात केली आणि आता त्याच ठिकाणी त्यांनी स्वतःचं घर त्यांच्या मनासारखं बांधून घेतलं आहे. तर इथे बघा, घरामध्ये प्रवेश करत असताना सगळ्यात आधी उंबरठ्याची पूजा करून घेतली, कारण उंबरठा हा प्रत्येक घरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो. तर इथे ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे सगळ्यात पहिले उंबरठ्याची पूजा करून घेतली आणि त्यानंतर जे काही तुळशी असते किंवा आपण जी महालक्ष्मीच्या पूजेमध्ये ज्याची पूजा करतो म्हणजेच लक्ष्मी म्हणतो किंवा शिरई किंवा झाडू असे म्हणतो, तर त्याचीसुद्धा इथे पूजा करून घेतली. कारण घरात प्रवेश करत असताना या सगळ्या गोष्टी आपण सोबत घेऊन प्र प्रवेश करत असतो, म्हणजे लक्ष्मीसोबतच सुख शांती समृद्धी आपल्या घरामध्ये यावी म्हणूनच. आणि या भरलेल्या कलशाची सुद्धा पूजा करून घेतली. आणि आता इथून पुढे घरामध्ये गृहप्रवेश होणार आहे, ज्याची सगळ्यांना इच्छा असते. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपलं स्वतःचं घर असावं आणि असा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये यावा. आणि हा आनंदाचा क्षण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करत आहे. तसेच त्यांच्यासाठी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून ही आठवण नेहमी जपून ठेवली जाईल. तर चला आता बघूयात आपण गृहप्रवेश. तर इथे ना गृहप्रवेश करण्या अगोदर ब्राह्मणाकडून प्रत्येक घरामध्ये सुखशांती राहण्यासाठी घरातील व्यक्तींनी कशा प्रकारे वर्तणूक ठेवली पाहिजे आणि काय काय काळजी घेतली पाहिजे ते सगळं ब्राह्मणांनी सांगितलं. आणि खरंच खूप सुंदर अशी पूजा केली होती. तर खरं तर पूजा सकाळी सहा वाजताच सुरू झालेली होती. तर आता वाजले आहे सकाळचे साडेदहा, म्हणजे अगदी तीन ते चार तास ही पूजा चालली आणि वास्तुपुरुष वगैरे अशी पूर्ण पूजा केली आहे.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवलं तदेव शान्तिरामः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिः.
तर खाली एक रूम असतो आणि वरच्या मजल्यावर दोन म्हणजे हॉल आणि किचन वरती दिलेला आहे. तर ही सर्व पूजा वरती मांडलेली आहे. तर याच पूजेमध्ये सत्यनारायणसुद्धा करून घेतलेला आहे आणि इथे होम मांडलेला आहे. तर बघा इथे किती सुंदर अशी पूजा मांडलेली आहे. तर इथे ना गृहप्रवेश जेव्हा आपण करतो तेव्हा कलश घेऊन संपूर्ण घरात आपल्याला फिरायचं असतं, तसं ते सगळीकडे कलश घेऊन जाऊन आलेले आहे. आणि आता इथे होमजवळ बसून नंतर होम केला जाईल. तर होमाला प्रत्येक पूजेमध्ये खूप जास्त महत्त्व असते. तर थोड्याच वेळात आता इथे होमसुद्धा सुरू होणार आहे. आणि इथलं जे काही डेकोरेशन आहे ते सर्व ब्राह्मणांनीच केलं होतं, फुलांचं खूपच सुंदर असं केलं होतं. तर ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच आहात. तर मंडळी, आम्हाला तर हे घर खूप जास्त आवडलं. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पूर्ण घराचा एक व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेलच. तर इथे होमविधी सुरू झालेला आहे आणि सर्व फॅमिली इथे होमसाठी बसली आहे. पूर्ण पूजेसाठी इथे जवळजवळ सहा ते सात तास लागून गेलेले होते. तर भरपूर मोठी अशी पूजा आहे.
आणि इथे माझं आयुष, खरं तर पूजेला त्यांच्याच फॅमिलीने बसायचं होतं, पण हा एकुलता एक नातू आहे, अजून मीच घरात मोठी आहे आणि हा एकच आहे. तर सगळ्या गोष्टीत आम्हाला पुढेच असायचं असतं. आणि इथे जे बेडरूम आहेत ते लगेच वाटून मोकळे झाले की हा माझा रूम आहे, हा माझा रूम आहे असं. तर ठीक आहे, चला, सगळ्याच लहान मुलांना खूपच एक्साइटमेंट असते. आता तसं पाहिलं तर मी एकटी आहे आणि मला सख्खी बहीण नाही, पण या दोघी मावशा माझ्या अगदी बहिणीसारख्याच आहे आणि मला कधी बहीण नसल्याची कमी यांच्यामुळे जाणवत नाही. तर इथे बघा मस्त अशी पूजा सुरू झालेली आहे. तर पूजा झाल्यानंतर इथे जेवणाचा कार्यक्रमसुद्धा ठेवलेला आहे. तर खाली मस्त असा मंडप टाकला होता आणि समोर भरपूर अशी मोकळी जागा आहे, त्यामुळे वातावरणसुद्धा खूप प्रसन्न आणि छान वाटतं. तर इथे बघा सगळेजण जेवणासाठी बसले आहे आणि संध्याकाळपर्यंत हा कार्यक्रम चालला होता. तर बरेचसे नातेवाईक आमचे नाशिकमध्येच आहे, तर त्यामुळे ते जेव्हा ज्याला वेळ मिळेल तेव्हा ते सर्व आले. तसं पाहिलं तर वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे, पण आम्ही इथे डान्स करण्याची आमची हौस करून घेतली, कारण बरेच दिवस झाले असं एन्जॉय करायला मिळालंच नव्हतं आणि याच निमित्ताने सगळ्यांना एकत्र यायला जमतं. तर मनसोक्त असा डान्स करून घेतला. इथे ना आम्ही सगळे बहीण भाऊ आहे, म्हणजे सगळे मावशीचे मुलं, मामाचे मुलं, असे सगळे आम्ही मस्त डान्स केला. कारण बघा सगळे सारखे वारखे असल्यावर कार्यक्रमामध्ये जी मजा येते ती काहीतरी वेगळीच असते. तर अशा पद्धतीने मस्त अशी वास्तुशांती झालेली आहे आणि भरपूर एन्जॉय केलं. खरंच खूपच दिवसांनी असं मस्त एन्जॉय केलं होतं. तर तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेलच आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की नाशिकसारख्या सिटीमध्ये घर घेणं हे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. तर चला, हे जसं माझ्या मावशीचं स्वप्न पूर्ण झालं तसं स्वामींच्या कृपेने तुम्हा सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच प्रार्थना स्वामींच्या चरणी करून आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. अपेक्षा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.